आई वरसुआईच्या पवित्र प्रांगणामध्ये आणि सह्याद्रीच्या असलेल्या या खोऱ्यामध्ये आज सोनियाचा दिवस उजाडलेला आहे. जे कधी घडलं नाही, जे कधी आम्ही कधी पाहिलं नाही, पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये पासष्ट वर्ष पासष्ट वर्ष काँग्रेसची राजवट होती साहेब, परंतु या पंधरा वर्षामध्ये चमत्कार झाला आणि आदिवासी विभागाच्या सह्याद्रीच्या सगळ्यात उंच टोकावर आदिवासी मंत्री म्हणून अशोकराव तुमचं आगमन झालं छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये. अतिशय सर्वसामान्य माणसाला एक दिलासा देण्यासाठी, एक जिव्हाळा देण्यासाठी. सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आज सकाळपासून पाहताय की प्रचंड उत्साह आहे. तुमच्या येण्याने या विभागाला एक ऊर्जा आली. आजच्या या आदिवासी मेळाव्यासाठी मी मनापासून या तालुक्याचा आमदार म्हणून आपलं सहर्ष स्वागत करतोच, पण साहेब हा तालुका छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असलेल्या प्रथम नागरिकांना या छत्रपती शिवरायांच्या शिडोली यावंच लागतं, हा शासकीय राजशिष्टाचार आहे. आणि जवळजवळ बरेचसे मंत्री त्या दिवशी या ठिकाणी येतात. छत्रपती कुटुंबाचे असलेले छत्रपतीचे गादीचे सगळे वारसदार या ठिकाणी येऊन जातात आणि या भूमीमध्ये तुम्ही आलात. मी आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. व्यासपीठावर जमलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, ज्यांनी आयोजन केलं ते सन्माननीय या गावचे लोकनियुक्त सरपंच दत्ता भाऊ, देवस्थानचे ते अध्यक्ष देखील आहेत, ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, सन्माननीय उपस्थित देवरामजी लांडे, काळूदादा, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अनेक गावचे सरपंच, अनेक असलेल्या विभागाचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनी, मंत्री महोदयाबरोबर आलेले सर्व त्यांचे सर्व सन्माननीय अधिकारीगण, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी नावं घेऊन बराचसा वेळ साहेबांचा घालवणार नाही, कारण साहेबांची वेळ जी होती ती आधीची लवकरची होती, त्यांना उशीर झालाय, पुन्हा पाठीमागं परतीचा प्रवास आहे.
साहेब, एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की junner तालुका हा पर्यटन तालुका घोषित झाला. मी एकदम पॉइंटेड बोलतो, मोजकं बोलतो आणि दोनच वाक्य तुमच्यावर ठेवून तेवढीच मागणी करतो. मला माहित आहे शंभर मागणी केली तर शंभर पूर्ण होणार नाही, पण दोन मागण्या केल्या तर मात्र त्या दोन जर पहिल्या पूर्ण झाल्या की पुढे नंतर पुढच्या वेळेला पुढचं पुन्हा त्याच्या पुढच्या दोन मागता येतील. या ठिकाणी आपण पाहिले की जी काय व्यथा आपण पाहिली, आता सगळी धरणं जी आहेत, मग डिंबा असेल, माणिकडोह असेल, चिलेवाडी असेल, पाचघर असेल, किंबहुना ही जी सगळी आमची धरणं आहेत ती सगळी आदिवासी भागातल्या जमिनीवर धरणं झालेली आहेत. धरण उशाला आणि कोरड कशाला. या धरणामध्ये जमिनी गेल्या, आमचं स्वप्न गेलं, आमचं घरदार गेलं, आमच्या वाडवडिलांच्या इष्टटी गेल्या, आमच्या आदिवासी बांधवांच्या. आणि पाऊस नको म्हणत असताना आमच्या वाट्याला एवढा पाऊस चार महिने की आमच्या पायाच्या दोन भेगामध्ये चिखल्या होतात साहेब, जखमा होतात पायाला. एवढा त्रास आमच्या बांधवांना, आमच्या भगिनींना इथे निसर्गाचा वरदान आहे, कारण हा मूळचा इथला आहे आणि मूळ असल्यामुळं आदिवासी भागातला प्रत्येक माणूस हा माझ्या भारताचा मालक आहे साहेब. त्या मालकाची अवस्था आज आम्ही सांगायला उभे आहोत. आमची ही सगळीची जनता आहे ना, ही अपेक्षा करते वारंवार, आता तरी कोणतरी येईल, उद्या तरी कोणतरी येईल. पण साहेब तो दिवस उगवला. चारशे वर्षानंतर मुघल साम्राज्याला उत्तर ज्याने दिलं ते छत्रपती शिवराय ह्याच जागेमध्ये जन्माला आले. आणि इतक्या वर्षानंतर वरसुबाईचा लेक, वरसुबाईचा लेक आहे तुम्ही साहेब, तुम्ही मंत्री म्हणून आज इथं आलात. मला आता खात्री आहे की हाच क्षण, हाच दिवस आम्ही मागत होतो आणि ती जबाबदारी घेऊन तुम्ही आलात. तुमचं स्वागत करत असताना पहिला प्रश्न एवढाच, आमच्या बुडीत बंधाऱ्याला मंजुरी द्या. बुडीत बंधारे केले की आमच्या गुराढोरांना, आमच्या जनावरांना आणि आमच्या सर्व लोकांना उन्हाळ्यामध्ये आमच्या उशाला पाणी राहिलं की आमची वनवन बंद होऊन जाईल. बुडीत बंधारे आमचा अधिकार असून सुद्धा शासन इतक्या वर्ष दुर्लक्ष केलंय साहेब, ही फार मोठी चिंतेची बाब आहे. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्ही जेव्हा बसाल त्यावेळेला आदरणीय देवाभाऊ समोर एकच गोष्ट मांडा की सह्याद्रीच्या रांगेमध्ये जेवढी धरणं आहेत त्या धरणामध्ये पहिल्यांदा आदिवासी बांधवांचं पाणी राखून ठेवा, एवढाच निर्णय पहिला कॅबिनेटमध्ये जाऊन तुम्ही कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि मुद्दा क्रमांक दोन साहेब, आम्हाला लागून हा भीमाशंकर आहे इकडे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आंबेगाव भीमाशंकर इकडे, या साईडला छत्रपती शिवराय साहेब. इथे एकोणीशे साठ यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री झाले, इथे आले. महाराष्ट्र राज्याचं पहिलं कॅबिनेट इथं झालं. पहिलं कुठे झालं? किल्ले शिवनेरी, शिवनेरीवर. इथे येऊन त्यांनी शपथ घेतली आणि तो हा असला किल्ला जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, यशवंतराव स्वतः आले एक मे एकोणीसशे साठ. तेव्हापासून हा दाऱ्या घाट फोडायचा आम्हाला. कुठला घाट फोडायचा आहे साहेब? तुम्ही म्हणता ना रोजगार, साहेब आमचा आदिवासी माणूस फार स्वाभिमानी आहे, हा तुमच्याकडे कधीच हात पसरणार नाही. हा मरेल पण हा वाकणार नाही आणि कुणासमोर भीक सुद्धा मागणार नाही. आमच्यासाठी एवढंच करा साहेब. हा दाऱ्या घाटचा सर्वेक्षण झालेला आहे, मीच केलंय दोन हजार चौदा ते एकवीस आदरणीय देवा भाऊने स्पेशल ऑर्डर केली होती, ती फाईल पुन्हा काढा जाऊन तुम्ही. हा दाऱ्या घाट एकोणीशे साठ पासून प्रत्यक्षमध्ये आहे. एवढा घाट फोडा, मुंबई पंचावन्न किलोमीटर जवळ येते. किती? तुम्ही आता जे फिरून आलात ना आमच्यापर्यंत, लांबून वरसा घालून माळशेज घाटातून, याची गरज नाही का लांबून. हा घाट फोडला रे फोडला का थेट आपण मुंबईमध्ये जातोय, थेट मुंबईमध्ये जातोय, थेट तुम्ही मुरबाडला खाली उतरताय, मुरबाड ठाणा आणि मुंबई. हा दाऱ्या घाट फुटला की लोक ना माथेरानला जाणार, ना लोणावळ्याला जाणार, ना महाबळेश्वरला जाणार. साहेब आमचा माणूस हातामध्ये नुसते उकडलेल्या शेंगाची टोपली जरी घेऊन उभा राहिला ना, रोज हजार रुपये घरी घेऊन रोजचा खिशातला जाईल, हा विश्वास माझा रोजगाराच्या निमित्ताने आहे. यांना वनवन करायचा बंद करायचं आपल्याला साहेब. ही भीष्म प्रतिज्ञा तुम्हाला आणि मला करायची आणि काही अवघड नाही. एकदा चॅलेंज घेतलं आणि चॅलेंज स्वीकारलं साहेब, बघा सोपी कामं तर सगळी करतात, अवघड काम आपल्याला करायचं आहे, ते सोपं करायचं आहे. एक बुडीत बंधारा आणि एक दाऱ्या घाट फोडायचा, एवढे दोन गोष्टी केल्या तर रोजगाराचा विषय आमचा संपला. आमच्या खिशामध्ये एकदा पैसा आला की साहेब त्या पैशावर आम्ही आमचे बंगले बांधू, त्या पैशाच्या जोरावर आम्ही आमची गाडी घेऊ, माडी बांधू, आमच्या कुटुंबामधल्या लोकांना चांगले कपडे घेऊ, दागदागिने घेऊ आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू साहेब. तुम्हाला हा आदिवासी विभाग डोक्यावर घेऊन नाचेल. आम्हाला काय हवंय?
आम्हाला तुमच्या राजकीय ताकदीची त्या ठिकाणी सुस्पष्ट असलेली भूमिका, तुमचा सपोर्ट, तुमचा आधार आम्हाला पाहिजे. तुम्ही झाले ना ज्यावेळेला मंत्री, मी फार जोर जोरामध्ये बाग वाजवला. अरे अरे सर्वसामान्याचा माणूस, साधा माणूस, देवा भाऊने कमाल केली. फार मोठ्या मोठ्या माणसाला नाही त्यांनी त्यांनी सर्वसामान्यामधले अशोकराव दोन हजार चौदाला पहिल्यांदा सभागृहामध्ये आमदार म्हणून आले, दोन हजार एकोणीसला दुसरी टर्म आणि दोन हजार चोवीस ला तिसऱ्या टर्मला डायरेक्ट कॅबिनेट मंत्री त्यांना बनवले आणि आदिवासी विभागाचं नेतृत्व करण्याची संधी आदरणीय साहेबांना मिळाली. साहेब तुम्ही हे कराल, मला खात्री आहे, मी तुमच्या बरोबर आहे. आपण एकत्र मिळून काम करू आणि एक वेगळ्या पद्धतीचं अधिष्ठान उभं करू. माझा साधा प्रश्न तुम्हाला, तुम्ही म्हटले सरकार आली आणि गेली किती, पण माझा याच्यामध्ये थोडासा विचार वेगळा आहे. मला सांगा, इतक्या वर्ष भारताचं स्वातंत्र्य मिळालं, शिवरायानंतर लोकशाही डॉक्टर बाबासाहेबांनी आणली आणि या लोकशाहीमध्ये साधा विचार व्हायला पाहिजे होता. राष्ट्रपती हे सगळ्यात प्रमुख पद आहे आपलं भारताचं, पंतप्रधानाच्या वरचं पद. त्या राष्ट्रपतीच्या पदावर कुणाला बसवले हो? कोण बसले सांगा ना जरा. देवराम शेठ तोंडाने बोला जरा पटापट. महिला, आदिवासी महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, आणि या द्रौपदी मुर्मूला बसायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. आणि हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे, वस्तुस्थिती खरी का खोटी मला सांगा. मग टाळ्या नाही वाजवल्या. तुम्हाला पवार आवडतात मला माहिती आहे. शरद पवारांच्या मागे तुम्ही पासष्ट वर्ष घालवली. किती घालवली? का पाण्याचा थेंब मिळाला नाही? काय मिळालं तुम्हाला?
धरण मिळालं. धरणामध्ये काय करायचं ते सांगितलं.
धरणामध्ये काय करते ते सांगितलं. कारण आणि किती दिवस तुम्ही मागा मागा फिरणार, किती दिवस? साहेब मला कधी पक्षाची आसक्ती नाही, मला माणसांची आसक्ती आहे. माझा माणूस आदिवासी बांधव याच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे आणि बदल घडवणारे मंडळी यांना आपण साथ दिली पाहिजे, आपण साथ दिली पाहिजे, आपण खरंच स्वीकारलं पाहिजे. कित्येक वर्षे घालवले त्यांच्या पाठीमागं तुम्ही, त्यांनी थोडा आवाज काढला, आरक्षण चाललं का तुम्ही बिघडले. कशाला खोटं वागायचं? त्यांनी खोटं वागायचं, तुम्ही त्यांना साथ द्यायची. आणि आम्हाला पाणी नाही आणि एवढी मोठी फिल्म लावून ठेवली, लावली खरी आहे ती, पण अवस्था कोणी केली, का झाली, कोण जबाबदार? आपण सर्वांनी ह्या डोक्यातून पक्ष काढला पाहिजे.
आणि ज्या माणसं आपल्याला साथ देतील तो आपला पक्ष. जर द्वारा घाट जर उईके साहेबांनी फोडला, देवा भाऊनी फोडला, तर यांना डोक्यावर घेऊन तुम्ही नाचलं पाहिजे, वस्तुस्थितीचा सामना केला पाहिजे. बिरसा मुंडांनी काय शिकवले आपल्याला? राघोजी भांगरेंनी काय शिकवले आपल्याला? सत्याची का जरा, जे सत्य असेल ते स्वीकारा. जे सत्य आहे ते हे सत्य आहे की ह्या लोकांनी निर्णय घेतला. मी मधल्या काळामध्ये आदिवासी भागातले सगळे रस्ते केले. आमदार मी होतो एकमेव मनसेचा, पण मुख्यमंत्री कोण होता? कोण होता? देवाभाऊ फडणवीस होते. कोणी पैसे दिले आपल्याला? मारुतीराव खरं सांगा, कोणी पैसे दिले? खरं सांगा जरा. देव असाच नाही पावत. ज्यांनी केलं त्याला केलं म्हणा. देवेंद्र फडणवीस साहेबांनी या भागातले सगळे रस्ते रस्ते केले, त्यांनी पैसे दिले म्हणून माझ्यासारखा माणूस काम करू शकला साहेब. हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डोक्यातली सगळी क्लिमिशे काढून टाका. माझं बरं आहे, कोणी आलं तर मी उभा राहतो स्वागताला. मला काही लय पक्ष कळत नाही तुमच्यासारखा. तुम्हाला कुठून कळाला? मला नाही कळत. ते मला म्हटले चला साहेब, आमच्या भाजपच्या आज पार्टी ऑफिसमध्ये आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. म्हणजे लगेच चला साहेब. मी पहिला पुढं त्यांच्या बरोबर. मला सांगा, जर सरकार म्हणून आपण काम करतो, सरकारच्या माणसांना जपणं, सरकारचं स्वागत करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे मी दोनच गोष्टी मागितल्या साहेब. राहिला इथला आराखडा कुठला वरसोबाईचा, ती आपली धार्मिक भावना आहे, ते आपला सर्वांचं श्रद्धास्थान आहे. त्याच्यासाठी नाही फार काही पैसे नाही मागितले, दहा कोटी मागितले. किती? फक्त दहा कोटी. आणि मला हरकत नाही, तुम्ही जर समजा एकदा माझे दहा कोटी पंचवीस पंधरा वाल्यांना बोलवलं जवळ मंत्रालय, साहेब माझा एवढाच फक्त फंड तुम्ही दहा कोटी मला दोन फक्त दोन पाच पाच कोटी दोन फंड द्या. असे जर तुम्ही जर पंचवीस पंधराचे मिनिस्टर जयकुमार गोरेला जर जवळ घेऊन बोलले तर ते तुम्हाला एका शब्दावर दहा कोटी रुपये देऊन तुमचा हा नावाचा आणि मानाचा जो फेटा तुमच्या डोक्यावर आहे त्याचा सन्मान मात्र करतील. नाही तो सोपं आहे, दहा कोटी होऊन जाते. फक्त आता धाऱ्या घाट आणि बुडीत बंधारे कॅबिनेटमध्ये विषय घ्या. देवा भाऊला धाऱ्या घाट पाठ आहे पाठ झोपता जेव्हा फार कुठे जरी भेटले ना तुम्ही म्हटलं ना साहेब मी गेलतो तिकडं, आता धाऱ्या घाट फोडायचा आहे. अरे हो रे भाऊ फोडायचा आहे मला असं म्हणणार, तुम्हाला लगेच म्हणणार. त्यांच्या सगळं चोवीस तास डोक्यामध्ये असतं. आपल्याला एवढीच विनंती करतो, आधीच काही लांबलचक बोलत नाही. तुम्ही जेवले का? हा, तुमचं जेवण तयार आहे आणि मलाही त्यांना घेऊन जायचे, त्यांना जेवायला घालायचं. अतिथी का उपाशी पाठवायचं? त्यामुळे लांब लचक भाषण करत नाही. आपल्या सर्वांची रोजगाराची आणि पुढच्या भविष्याच्या पिढीची जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आदिवासी बांधवांचा हात सुटला जाणार नाही एवढा विश्वास आदिवासी बांधवांना देतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस महाराष्ट्र राज्याचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय मंत्रिमंडळ महोदयाच्या या सर्वांच्या वतीने, या सरकारच्या वतीने आपल्याला विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी, जय बिरसा. धन्यवाद.
या ठिकाणी.